झगड़े चल रहे हैं. रामदास कदम जो है वो रविंद्र चौहान के बारे में बोल रहे हैं, कभी बीजेपी वाले अजित पवार पर काले झंडे दिखा रहे हैं. किस तरह?
देखिए, महायुति नाम की जो खिचड़ी पक गई है Maharashtra में, वो पूरी खिचड़ी <laughs> अगर आप देखेंगे तो किसी से कोई मेल नहीं है. खिचड़ी पकाने की कोशिश जरूर हो गई, एनसीपी को तोड़कर, शिवसेना को तोड़कर, लेकिन आपस में इतने झगड़े चल रहे हैं उसमें. खास करके देवेंद्र फडणवीस जी उनके साथ दिखते हैं लेकिन उनके साथ नहीं है. बीजेपी परिवार एकनाथ शिंदे और अजित पवार जी के साथ नहीं है. कल तो एक मंत्री को मारने की भाषा चली, फिर मंत्री ने कहा मैं आपको मारूंगा, ये शिंदे गुट के एक नेता को. अजित पवार को उनके ही डिस्ट्रिक्ट में बीजेपी ने काले झंडे दिखाए. ये पूरे Maharashtra में हो रहा है. ये लोग अब चुनाव को एक साथ जाने की भाषा करते हैं, करने दो, लेकिन एक ऐसी सरकार चल रही है जो आपस में जर्जर हो गई है मतभेद से. ऊपर का दिखावा है, सब ऊपर का दिखावा है. बात सही है कि मुंबई गोवा महामार्ग जो है वो तो लगता है वो स्वर्ग में जाने का रास्ता बन गया है. गोवा में नहीं, स्वर्ग में जाने का रास्ता है वो. और पूरे मुंबई में, ठाणे में, नासिक में, आप कहीं भी जाइए, यही हाल है रास्तों में. इसलिए कि ठेकेदारों से पैसा और कमीशन लिया जाता है. ठेकेदारों से सिर्फ कमीशन और पैसा लिया जाता है, तो रास्ते कहाँ से आएंगे? ये सरकार जो चल रही है Maharashtra में, उस चर, उस सरकार को कोई चलने का चलाने का अधिकार भी नहीं है. अनकॉन्स्टिट्यूशनल सरकार है, फिर भी चला रहे हैं. मुझे तो लगता है, डर लगता है, जब टिकट बंटवारे की बात आएगी तो उस मीटिंग में खून खराबा हो सकता है. इस तरह की बातें मैं सुन रहा हूं. ठीक है.
सर, संवाद
पण एकत्रित एकत्रित लढतील निवडणूक, अ, कारण ज्या प्रकारे विवाद अ, दिसतोय.
मी असं ऐकतोय की अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे.
नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहेत. ही माझं आकलन आणि मला मिळालेली आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे. महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारामाऱ्या दिसत नाहीत पण चालू आहे. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, थोबाड फोडण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता. हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला आहे. मुंबईतले अनेक रस्ते, कोकणातले रस्ते, मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा, म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या Maharashtra त. पी डब्ल्यू डी, सार्वजनिक बांधकाम खातं, नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ए टी एम मशीन बनलेल्या आहेत. त्याच्यामुळे कामं होत नाहीत. सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागलं आहे. अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोक मरण पावलेली आहेत. आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच, पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे. जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या. उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपासंदर्भात तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील, एकमेकाच्या जागा पाडल्या जातील. जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची आमची अपेक्षा आहे.
जिशान सिद्दीकी आणि नवाब मलिक काल अजित पवारांसोबत दिसले. जिशान सिद्दीकी
झगड़े चल रहे हैं. रामदास कदम जो है वो रविंद्र चौहान के बारे में बोल रहे हैं, कभी बीजेपी वाले अजित पवार पर काले झंडे दिखा रहे हैं. किस तरह?
देखिए, महायुति नाम की जो खिचड़ी पक गई है Maharashtra में, वो पूरी खिचड़ी <laughs> अगर आप देखेंगे तो किसी से कोई मेल नहीं है. खिचड़ी पकाने की कोशिश जरूर हो गई, एन सी पी को तोड़कर, शिवसेना को तोड़कर, लेकिन आपस में इतने झगड़े चल रहे हैं उसमें. खास करके देवेंद्र फडणवीस जी उनके साथ दिखते हैं लेकिन उनके साथ नहीं है. बीजेपी परिवार एकनाथ शिंदे और अजित पवार जी के साथ नहीं है. कल तो एक मंत्री को मारने की भाषा चली, फिर मंत्री ने कहा मैं आपको मारूंगा, ये शिंदे गुट के एक नेता को. अजित पवार को उनके ही डिस्ट्रिक्ट में बीजेपी ने काले झंडे दिखाए.
ये पूरे Maharashtra में हो रहा है. ये लोग अब चुनाव को एक साथ जाने की भाषा करते हैं, करने दो, लेकिन एक ऐसी सरकार चल रही है जो आपस में जर्जर हो गई है मतभेद से. ऊपर का दिखावा है, सब ऊपर का दिखावा है. बात सही है कि मुंबई गोवा महामार्ग जो है वो तो लगता है वो स्वर्ग में जाने का रास्ता बन गया है. गोवा में नहीं, स्वर्ग में जाने का रास्ता है वो. और पूरे मुंबई में, थाने में, नासिक में, आप कहीं भी जाइए, यही हाल है रास्तों में. इसलिए कि ठेकेदारों से पैसा और कमीशन लिया जाता है. ठेकेदारों से सिर्फ कमीशन और पैसा लिया जाता है, तो रास्ते कहाँ से आएंगे? ये सरकार जो चल रही है Maharashtra में, उस चर, उस सरकार को कोई चलने का चलाने का अधिकार भी नहीं है. अनकॉन्स्टिट्यूशनल सरकार है, फिर भी चला रहे हैं. मुझे तो लगता है, डर लगता है, जब टिकट बंटवारे की बात आएगी तो उस मीटिंग में खून खराबा हो सकता है. इस तरह की बातें मैं सुन रहा हूं. ठीक है.
पण एकत्रित एकत्रित लढतील निवडणूक, अ, कारण ज्या प्रकारे विवाद अ, दिसतोय.
मी असं ऐकतोय की अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे, नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहेत. ही माझं आकलन आणि मला मिळालेली आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे. महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारामाऱ्या दिसत नाहीत पण चालू आहे. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, थोबाड फोडण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता. हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला आहे. मुंबईतले अनेक रस्ते, कोकणातले रस्ते, मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा, म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या Maharashtra त. पी डब्ल्यू डी, सार्वजनिक बांधकाम खातं, नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ए टी एम मशीन बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे कामं होत नाहीत. सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागलं आहे. अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोक मरण पावलेली आहेत. आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच, पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे. जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या. उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपासंदर्भात तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील, एकमेकाच्या जागा पाडल्या जातील. जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची आमची अपेक्षा आहे.
झिशान सिद्दीकी आणि नवाब मलिक काल अजित पवारांसोबत दिसले. झिशान सिद्दीकींवर अजूनही काँग्रेस कारवाई करत नाही, फक्त कारवाई केली जाईल, कारवाई केली जाईल.
माझा प्रश्न असा आहे, या सगळ्यात झिशान सिद्दीकींच्या विषयी हा त्यांचा प्रश्न आहे. काँग्रेस आता मुळातच विधानसभेचं आता मुदतच संपत आली आहे, पण नवाब मलिक नवाब मलिक ह्यांच्याविषयी म्हणत ते त्यांच्यावर मुळात कारवाई सुडानच केली होती, जसे आमच्यावर केली. नवाब मलिक हे फक्त देवेंद्र फडणवीस आणि काही लोकांवर सातत्यानं पुराव्यासह बोलत होते. त्यांनी असे काही खळबळजनक पुरावे समोर आणले, त्याच्यामुळेच नवाब मलिक यांच्याविरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई, एन I ची कारवाई करायला भाग पाडले. आज नवाब मलिक सरकारमध्ये प्रश्न इतकाच माझ्या माझा आहे देवेंद्र फडणवीसांना, जेव्हा नवाब मलिक हे विधानसभेत सरकारी बाकावर बसले होते, नवाब मलिक हे सरकारी बाकावर बसले होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना एक नीतिमत्तेचा पुळका येऊन फार मोठं पत्र लिहिलं होतं की हे कसं योग्य नाही, त्यांच्यावर कशा केसेस आहेत आणि त्या कुठल्या प्रकारच्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्याविषयीच्या भावना काय आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी एक तर ते पत्र मागे घ्यावं. नवाब मलिक यांच्या संदर्भात जे अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी, नवाब मलिक हे कसे गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कसं एक भूमिका घेतलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र मागे घ्यावं किंवा त्यांनी हे जाहीर करावं, नवाब मलिक यांच्यावरील सर्व आरोप, सर्व खटले खोटे आहेत आणि आम्ही ते सूडबुद्धीने ते खटले त्यांच्यावर दाखल केले होते.
पण पण ते काल म्हणतायत की मी माझ्या भूमिकेवर अजूनही ठाम आहे, नवाब मलिकांबद्दलची भूमिका घेतली.
हो, पण तुमच्या सहकारी पक्षामध्ये आहेत ना, तुम्ही एकत्र सरकारमध्ये आहात. देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतात, हे खोटं बोलतात बरं का, ते खोटारडे नंबर एक आहे बरं का. एक नवीन सिनेमा येतो एक नंबर, तसे ते एक नंबरचे खोटारडे आहेत.
देशद्रोही देशद्रोही हा शब्द वापरला होता नवाब मलिकांसाठी आणि
Sir, Zeeshan Siddiqui sir जी
मग असे मग माझे मी तेच म्हणतोय, त्यांनी आपलं पत्र वाचावं.
आज ते हेच देशद्रोही त्यांच्या
देवेंद्र फडणवीस यांना जर ते पत्र मिळत नसेल तर मी त्यांना आज पत्र पाठवायला तयार आहे. माझ्याकडे पत्राची कॉपी आहे, ते पत्र मी जपून ठेवलं आहे, ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते.
तुम्ही आज ट्विट
ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना नवाब मलिक यांच्याविषयी लिहिलेलं पत्र हे राष्ट्रभक्तीचं एक ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे की आम्ही किती नीतिमान आहोत आणि आम्हाला अशी माणसं आमच्या आसपास चालणार नाहीत आमच्या बाकावर, अशा प्रकारचं पत्र.